नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज 9 एप्रिल आहे. या दिवसाचं विशेष महत्त्व म्हणजे आज 4 वर्षापूर्वी आमच्या मातोश्री गंगा भगीरथी मंडूबाई दशरथराव कळमकर यांचं 9 एप्रिल 2021मध्ये निधन झालं. त्यांचं वास्तव्य मूळ गाव मुक्काम पोस्ट पळवे बुद्रुक, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. विशेष म्हणजे जिल्हाही दुष्काळी आणि तालुकाही दुष्काळी आणि त्यामुळं गावही दुष्काळातच समाविष्ट झालेलं. या कुटुंबाला म्हणजे माझ्या माहेरच्या कुटुंबाला 1952 सालचा महाभयंकर दुष्काळ ज्याला म्हणू आपण, त्या दुष्काळाला सामोरं जावं लागलं. आई म्हणजे त्याच ठिकाणी पारनेर तालुक्यातल्या कडूसगावच्या भैरू पाटलाची लेक, 7 बहिणी, परंतु आईची शरीरयष्टी धडधाकट, उंच बांधा, रंग गोरापान आणि असं धिप्पाड देहाची असणारी आई आपल्या वडिलांच्या हिमतीला हिंमत दाखवणारी होती. वडील आजोबाही आमचे तसेच होते. आणि अशा प्रकारे देहबांधा किंवा शरीरयष्टी मजबूत असल्याने येणाऱ्या कोणत्याही संकटाला ती सामोरी जात असे. 2 मुलं आणि 2 मुली असं हे कुटुंब असताना दुष्काळामध्ये मात्र त्यांना मजुरीची कामं आणि तीही मिळत नसायची. 96 कुळीच्या स्त्रिया घराच्या बाहेरही पडत नव्हत्या, पण ना इलाजास्तव दुष्काळाला तोंड देण्यासाठी आई आपल्या मुलांना घेऊन बाहेर पडली. वडीलही त्यांना मदत करत असायचे, परंतु वडिलांची दृष्टी थोडी अधू होती, काम करू लागायचे, परंतु ताकदीनं आई मात्र मजबूत असायची. तिने आपल्या पतीला खूप आयुष्यभर साथ दिली, वयाच्या 70 वर्षापर्यंत वडिलांच्या. तेही खूप हुशार होते, 7वी पास झालेले होते आणि आई मात्र अंगठे बहादर होती. परंतु तिचं व्यवहार ज्ञान इतकं पराकोटीचं होतं, जगावं कसं याचा एक जिवंत वस्तुपाठ म्हणजे आमच्या मातोश्री असं आम्हाला सांगावं लागेल. कारण खूप मोठमोठ्या डिग्र्या घेतलेल्या माणसांनाही जीवनामध्ये आलेल्या अडचणीला तोंड कसं द्यावं हे सुचत नाही आणि त्याच्यातून माणसं गडबडून जातात. पण आम्ही अनुभवलेल्या आईच्या जीवनामध्ये की तिने आलेल्या प्रत्येक संकटाला मोठ्या धिटाईनं तोंड दिलेलं होतं आणि ते देत असताना जशी तिने पतीला साथ दिली तशीच आपल्या पुढे थोरल्या आणि धाकट्या मुलालाही तिने साथ दिलेली होती.
मोठ्या बहिणीचं लग्न दुष्काळातच झालं. 53-54ला ती वय वर्ष अवघी 9 वर्षाची असताना मध्य प्रदेशात इंदोर या ठिकाणी नातेवाईकांच्या मध्यस्थीनं तिचं लग्न जमवलं गेलं. देशावरची मुलगी म्हणून तिला पसंत केलेली, शहरी मुली पसंत नव्हती त्या कुटुंबांना की शहरी मुली ऐकत नाहीत, वागत नाहीत नीटनेटक्या, म्हणून देशावरची करायची असा त्यांचा आग्रह. आणि म्हणून माझी मोठी बहीण सिंधुताई हरिभाऊ थेवरकर या त्या थेवरकर कुटुंबात गेल्या. त्यांनी सुद्धा तिथे लग्नानंतर पहिले ते 11वीपर्यंत शिक्षण घेतलं. शिक्षणाचं काय कोण जाणे, आम्हाला नाथ बाबा, माळी बाबा, सद्गुरू आमचे, त्यांचा आशीर्वाद होता म्हणा किंवा आम्ही त्यांच्या पायाशी बसलो म्हणून म्हणा, शिक्षण आम्हाला प्राप्त होत गेलं. सरस्वतीने आमच्यावरती वरदहस्त ठेवला आणि सर्व भावंड शिकत गेली. पण यासाठी आई वडिलांना यातायात करावी लागली. मोठ्या भावाला शाळेतून काढलं बहिणीचं लग्न असताना दुसरीतून, आणि मामाकडे गुरामागे पाठवलेलं होतं. कारण घरात खायला काय, त्यावेळेला सालाने गुरं वळायचे आणि मग सालात मनभर धान्य यायचं आणि तोच आधार व्हायचा कुटुंबाला. पण आईने जेव्हा थोरल्या मुलीचं लग्न पाहिलं, शहरी वातावरण पाहिलं, मध्यमवर्गीय कुटुंब कशी जगतात हे पाहिलं, तेव्हा मुलीच्या सासूनं दिलेला गुरुमंत्र समजून तिनं तो शिक्षणाचा मंत्र स्वीकारला आणि आम्हाला शिकवण्याचा पुन्हा जणू काही ध्यासच धरला. प्रथमतः त्यांनी थोरल्या मुलाला शाळेत घातलं, गुरामागून काढलं आणि शाळेत घातलं. खूप चांगल्या मार्कानं मोठा मुलगा दादाभाऊ, ज्यांना नगरचा आमदारकी भूषवलेले आहे, ते शिकायला लागले. सातवीला चांगल्या मार्काने पास झाले. आईला मोठा आनंद झाला, वडिलांना आनंद झाला. मग त्यांनी बाहेरगावी त्यांना शिक्षणासाठी पाठवलं. पाठोपाठ लहान भाऊ बाळासाहेब आणि मीही शिकत होते. आईनं ध्यास घेतला होता, खेडेगावामध्ये मुली दुसरी तिसरीपर्यंत शिकल्या तरी शाळेतून काढायच्या, सातवी म्हणजे डोक्यावरूनच पाणी गेलं. सातवीला सुद्धा मुलींना शाळेत जाऊ देत नसायच्या, कारण लोक नावं ठेवायचे त्या काळामध्ये. आणि मग असं करत करत आईने पुढच्याही शिक्षणाचं ठरवलं. एक वर्ष बहिणीकडे पाठवलं आणि त्याच्या पुढे मोठा भाऊ म्हणजेच आमच्या नगर, आत्ता सध्या नगरमध्ये असणारे माजी आमदार दादाभाऊ दशरथराव कळमकर यांचं पुढील शिक्षण जेव्हा शिरूरला सुरू झालं, आईने मला तिथे ठेवलं. म्हणजे ती शिक्षणाचं जणू काही व्रतच घेतलेलं होतं की नाही शिकवायचं. ती म्हणायची, गावातला तिने तलाठी पाहिलेला होता, गावातला मास्तर पाहिलेला होता. ती म्हणायची की हे बाहेरून लोक येतात आणि छान चांगल्या कपड्यामध्ये कसे राहतात बरं, शिकल्यामुळे राहतात.
आपणही आपल्या मुलांना शिकवायचं. आणि थोडीशी तुटपुंजी जमीन होती, ती जमीन विकून त्यांनी थोडासा छोटासा व्यवसाय सुरू केला वडिलांच्या मदतीनं. वडील दुकानदारी करायचे, पण धाक दपटशा द्यायचं किंवा सामना कसा करायचा हे मात्र आईकडूनच शिकावं. वडील सरळ साध्या मार्गाने जाणारे होते. आणि मग असं करत तिने व्यवसाय थोडासा जम बसवला आणि मुलांना शिकवलं. थोरल्या भावाचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी इकडे नगरचा रस्ता धरला आणि कॉलेजला, अहमदनगर कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. आईन त्यावेळेला भावाचं लग्न झालेलं होतं. मुळे जहागीरदारांची मुलगी सून म्हणून केलेली होती, कारण त्या काळात मुलं शिकत नसायची, नोकऱ्या नसायच्या, दुष्काळ असायचा, शेती करायला शेतीवाल्याला कोणी देत नसायचं. आणि मग माझी मोठी वहिनीसुद्धा त्या काळात जुनी 11वी झालेल्या होत्या आणि म्हणून त्यांनी माझ्या भावाशी ती सोयरीक केली. परंतु त्यांच्या वडिलांनी सुद्धा पुन्हा ठरवलं की नाही, त्यांना शिकवायचं, त्यांना D.Ed करायचं. भावाचा थोडासा विरोध होता, पण आईने ठरवलं मात्र की नाही, मुलगी शिकते ना, मला सुनेला पण शिकवायचं आहे. आणि मग घरात तू तू मैमय सुरू झाली. आणि असं होत असतानाच व्याह्याला सांगून, म्हणजे भावाच्या सासऱ्याला सांगून त्यांना जामगाव इथे D.Edला पाठवण्यात आलं. त्यांनी तिकडे D.Ed केलं आणि माझंही प्रेमराज सारडा कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं. छोटा भाऊ हे शिकत होता आणि त्याच मध्यंतरीच्या काळात दादा नोकरी करण्याची काही इच्छा नव्हती भावाला, म्हणून त्यांनी मग व्यवसाय सुरू केला. झोपडी नावाचं कॅन्टीन सुरू केलं. तेच नगरमधलं प्रसिद्ध झोपडी कॅन्टीन म्हणून नावारूपास आलेलं होतं. अर्थात त्या हॉटेलचं दादा तर पाहत होते, ते समाजकारणही करत होते, समाजाशी त्यांची नाळ जुळत होती आणि त्यावेळेलाच राजकारणही ते करत होते. परंतु आई सकाळी उठून 3-4 तास त्या झोपडी कॅन्टीनच्या गल्ल्यावर बसायची. कधी माझी मोठी वहिनी पण बसायची. म्हणजे पूर्ण कुटुंबाने एकमेकाला साथ द्यायचं ठरवलेलं होतं. आणि असं करत करत हा संसाराचा दुष्काळी तालुका, दुष्काळी जिल्हा याच्यामधले हे कुटुंब सरस्वतीच्या कृपेनं या शिक्षणाच्या माध्यमातून हळूहळू पुढं जात होतं. गावाकडे प्रकरण असं घडलं की एका चुलत्याच्या त्रासामुळे सर्व कुटुंबाला ते गाव सोडावं लागलं. आणि गाव सोडल्यानंतर मग मात्र ध्यास घेतला दादांनी की खेड्यात राहून उपयोग नाही, शहरामध्येच गेलं पाहिजे. आईसुद्धा म्हणायचे, पडला कहर गाठा शहर. कहर म्हणजे दुष्काळ. दुष्काळ जर पडलेला असेल किंवा होत असेल तर त्याच्यामध्ये कितीतरी ठिकाणी आज आपल्याला दुष्काळामध्ये आत्महत्या करताना शेतकरी दिसतात, लोक दिसतात. परंतु तिचं असं म्हणणं होतं ना, जीव अनमोल आहे, त्या जीवाला आपण जपलं पाहिजे, तो तर खरा परमेश्वर आहे आत्मा आपला. मग आपण जगलं पाहिजे. आणि त्या जगण्याच्या, तीव्र जगण्याच्या हेतून ते गाव सोडलं आणि नगरला जेव्हा वास्तव्य झालं तेव्हा व्यवसाय सुरू झाला आणि व्यवसायात चांगला जम बसला. शिक्षण सुरू झाली. एकीकडे मला कॉलेजला पाठवलं तर दुसरीकडे त्यांनी झोपडी कॅन्टीनही सुरू केलेलं होतं. सुनेलाही नोकरी मिळाली प्राथमिक शिक्षिकेची आणि अशा प्रकारच्या हा प्रपंचाचा गाडा थोडा पुढं पुढं जात होता. पण आमची अशिक्षित आई मात्र संपूर्ण कुटुंबाचा, जसं आपण तंबूचा मोठा खांब म्हणूया ना, हा दुष्काळी तालुक्यातला तंबू आमचा कुटुंबाचा, पण त्याचा भक्कम असा खांब जर कोण असेल तर आमच्या मातोश्री होत्या. त्यांना फार होतं, नेकीने चाललं पाहिजे, नेकीनं वागलं पाहिजे आणि नीतीचा ध्यास धरला पाहिजे, हे तिचं ब्रीद वाक्य होतं. खोटं बोलणं, लबाडी करणं हे अजिबात तिच्या कोशातही बसत नव्हतं. आणि असं करत करत ज्या वेळेला दादा राजकारणामध्ये प्रवेश त्यांचा झाला त्यावेळेलाच माझं लग्न दादांनीच, आई वडील आणि दादा यांनीच स्वतःच्या मूळ गावी करून दिलेलं होतं. ते आजचे शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR, मुक्काम पोस्ट नवरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी माझं लग्न करून दिलं. आणि दादांनी त्यावेळेस आई वडील तर खमके होतेच, पण भावाने सुद्धा पालकत्वाची भूमिका म्हणून जो मला धाक दाखवलेला होता, कुटुंब मोठं आहे, पाटलाचं घराणं आहे, सावध वागायचं, जपून वागायचं, माझ्या कानावर काहीही आलं नाही. ते मी गेले 50 वर्ष ती आई वडील आणि भावाची ही वाक्य सांभाळून कुटुंब चालवत आहे, किंबहुना जीवन प्रवास माझा चालू आहे. याचं कारणच असं आहे की आईने आम्हाला ते शिक्षण तसं दिलेलं आहे. सद्गुरूंच्या सानिध्यात नाथ बाबा, नाथ संप्रदायाचे माळीबाबा हे आमचे सद्गुरू आणि त्यांचीच शिकवण आम्हाला तशी मिळालेली आहे. आणि आईचं मात्र सतत हातामध्ये माळ आणि माळीबाबांचा जप करणं, सद्गुरूंचा जप करणं हेच त्याला माहिती आहे. आणि त्याची फलश्रुती अशी झाली पहा, जेव्हा आपण म्हणतो ना, कुळी कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हारिक वाटे देवा. देवाला तर वाटेल, पण आई वडिलांना सुद्धा तो खूप वाटलेला होता. हरिक म्हणजे आनंद. जेव्हा आपली मुलं खूप चांगली शिकतात ते असं पाहिलं तिने, मुलगा मोठा आता राजकारणात पडला हे पाहिलं, त्यावेळेला आई वडिलांना खूप आनंद झाला. ते सहज बोलता बोलता कधी मी माहेरी गेले की म्हणायचे, अरे आपण कोणत्या परिस्थितीत होतो आणि आज इथपर्यंत आलो, ही गुरुकृपा आहे, सद्गुरूंचा आशीर्वाद आहे आपल्याला. सहज ते बोलून जायचे. आणि मग अशा प्रकारे दादा राजकारणामध्ये नगरसेवक झाले प्रथमतः नगरमध्ये, आणि त्यानंतर नगर दक्षिणचे ते आमदार झाले. त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री असीर सर यांचा पराभव करून ते निवडून आले. आणि मग काय सांगता, आनंदाला पारावार नाही कुटुंबाच्या. जे कोणी नातेवाईक कधी येत नव्हते ते सर्व त्या दिवशी भेटायला आलेले होते. अर्थात मला चांगल्या भावनेनं सांगायचंय की माणसं आपल्याजवळ कधी येतात, तुमच्याजवळ जर काही पुंजी असेल तरच गणगोत गोळा होत असतं. आणि अशा तऱ्हेने दादांनी मग आपलं वजन राजकारणात त्यावेळेला बसवले. तर त्यानंतर ते जिल्हाध्यक्ष म्हणूनही, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही 10 वर्ष त्यांनी काम पाहिलं. आणि आत्ताही ते रयत शिक्षण संस्थेच्या बॉडीवरती एक सभासद म्हणून तिथे कार्यरत आहेत. तर अशा प्रकारे सुंदर जीवन ते जगत आहेत. या पाठीमागे स्वतः दादा, स्वतः आम्ही किंवा आमच्या भाऊजया म्हणजे त्यांना सुना म्हणूया. सुना जेव्हा सासूबद्दल म्हणतात की हे सर्व श्रेय आपल्या आईंचं आहे, त्यावेळेला आम्हा सर्वांना आठवतं. माझे तर थोरले बंधू असे म्हणतात की नाही, नरगिसने जेव्हा नांगर हातात घेऊन मदर इंडिया मध्ये ओढला तो नांगर, त्यावेळेला तो पिक्चर पाहताना अक्षरशः ढसाढसा रडले आणि ते म्हणले ती आपली आई आहे. म्हणजे आपल्या आईनं सुद्धा असे कष्ट केलेले आहेत, वडिलांना अशी साथ दिलेली आहे. त्या प्रपंचाचा गाडा चालतो, त्याला दोन्ही चाकं चांगली पाहिजे असतात. तर त्यावेळेला वडिलांच्या बरोबर आईनं हिमतीनं ताकद दिली आणि तो प्रपंच ओढला. आणि त्याची फलश्रुती म्हणजे नातू, आईचा नातू म्हणजे माझा भाचा, तोही नगरचा महापौर झाला. हे अशा प्रकारचं सुख सोहळं पाहण्याचं भाग्य एका आजीला मिळणं, एका आईला मिळणं, यासारखं आणखीन कोणतं आपल्याला सुख हवं असतं. आणि विशेष म्हणजे आईचा जेव्हा आम्ही कधी इतिहास पाहतो ना, त्यावेळेला आम्हाला जिजाऊनी शिवबाला घडवलं, छत्रपती संभाजीराजांना घडवलं, तर त्याचप्रमाणे आईनं आम्हा सर्वांना घडवलं. आणि नव्हे नात्यागोतातल्या माणसांनाही तिने ती दिशा देण्याचं दूरदृष्टी खूप होती तिच्याकडे. आणि मग या ठिकाणी जिजाऊंची सुद्धा आठवण येते, सावित्रीची आठवण येते. सावित्रीने सुद्धा शिक्षणासाठी किती कष्ट घेतले तो इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि मग आज त्याची फलश्रुती जर पाहिलं तर मुलींची मुलं, मुलींच्या मुली, नाती म्हणजे नाती आणि नातू आज स्वित्झर्लंडमध्ये, इंग्लंडमध्ये, त्यानंतर अमेरिकेमध्ये सध्या उच्च पदस्थ कार्यरत आहेत. मोठ्या बहिणीचा मुलगा कम्प्युटर क्षेत्रामध्ये उच्च पदस्थ कार्यरत आहे.
भावाच्या दादांच्या दोन नाती तिथे उच्च पदस्थ शिक्षण घेत आहेत अमेरिकेमध्ये आणि माझाही नातू लंडनमध्ये सध्या शिक्षण घेत आहे. काही असू द्या, आईनी जे भाग्य पाहिलं त्या पाठोपाठ सर्व नाती नातू ती रीग ओढत आहेत असं म्हणायला हरकत नाही की शिक्षणाच्या गंगेमध्ये थोडं का होईना ओंजळभर ज्ञान घेण्याचं भाग्य आम्हा सर्वांना जे लाभलेलं आहे, त्या सर्वांच्या मुळाशी जर कोण असेल, खोड कोण असेल, तर या मातोश्री म्हणजे मंडूबाई दशरथराव कळमकर, म्हणजे आमच्या मातोश्री. हे श्रेय सर्व आईलाच आम्हाला द्यावे लागेल. अतिशय धाडसी व्यक्तिमत्व ज्याला म्हणतात ना, असं ते व्यक्तिमत्व होतं. तिची एकच ओवी मला आठवते पहा, आणि त्या ओवीमध्ये ती म्हणते, कोणी जाईन रगनी मित जाईन वगनी. म्हणजे कोणी जर धडधाकट्यापणाने दंडेलशाही करून जात असेल तर मी मात्र रीतीनं जाणार आहे. पण रीतीने जाताना कसे आहे, नगरचा माझा दादा दिली जांभाळी वाघानं. म्हणजे स्वतःचा जो मुलगा आहे तो वाघाच्या तोलाचा आहे आणि त्यांचीच मातोश्री या मंडूबाई म्हणजे वाघीण आहेत असं तिला सांगायचंय. तर अशा प्रकारचं या चतुर्थ पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं थोडासा इतिहास, माहिती कुटुंबाची म्हणून आईचं स्मरण म्हणून ठेवलेलं आहे. पुस्तक लिहिलं मी अमृतपान नावाचं, परंतु त्या पुस्तकं कोणी वाचत नाही, वाचनाकडे लोकांचा कल नाही, म्हणून या ठिकाणी आज दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर थांबते, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.